नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी, प्रथम सत्र परीक्षा, द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर सत्रांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील अभ्यास करा. इयत्ता नववीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका, एकूण 20 गुणांचा हा पेपर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये घाई होत असेल तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर आधारित आपण स्वतंत्र व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही अभ्यासा. प्रश्न पहिला अ, पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती क्रमांक 1 आहे, आकृतीबंध पूर्ण करा. कृती क्रमांक 2 आहे, आकलन कृती, चौकटी पूर्ण करा. कृती क्रमांक 3 आहे, व्याकरण कृती, सहसंबंध लक्षात घेऊन लिहा. आई माता, बाप पिता, जन्म मृत्यू, सुंदर कुरूप. पुढचा प्रश्न आहे, पुढील शब्दातील अक्षरांपासून 2 अर्थपूर्ण शब्द लिहा. हळुवारपणे हळू आणि वार. ड प्रश्न आहे, स्वमत, माझे वडील याविषयी 3-4 ओळी लिहा. स्वमताचा प्रश्न आहे, तुम्ही या पद्धतीने उत्तर लिहिले तरी चालेल किंवा तुम्ही विषयाला अनुसरून तुमच्या विचारानुसार जरी त्या प्रश्नाचे उत्तर लिहिले तरी चालणार आहे. पद्य विभाग. प्रश्न दुसरा, पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. आकलन कृती, आकृतीबंध पूर्ण करा. दुसरी कृती आहे, चौकटी पूर्ण करा. याचा मारा केला सोह शब्दांचा. आणि दुसरी चौकट पूर्ण करायची आहे, जवाजुडी केली शब्दांची. कृती क्रमांक 3, काव्य सौंदर्य. जो आपण स्वतंत्र व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये या प्रश्नांची उत्तरे देखील देण्यात आलेली आहेत. विभाग 3, स्थूल वाचन. प्रश्न तिसरा, कृती करा, 2 गुणांसाठी आहे. वैशिष्ट्ये लिहा, व्यंगचित्र.
विभाग 4 स्थूल वाचन. अलंकार व्यतिरेक अलंकाराची वैशिष्ट्ये सांगून उदाहरण लिहा. पुढे आहे शब्दसंपत्ती, इंडेक्स, अनुक्रमणिका, ॲक्शन, कृती. ड प्रश्न, वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. आता आपण हिंदी विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहला, सूचनानुसार कृतियाँ कीजिए. घर में बिल्ली पालने का कारण. दूसरा प्रश्न है, बिल्ली के रवैये में आया परिवर्तन. कहानी के प्रमुख पात्र है चूहे, बिल्ली. प्रश्न दूसरा, सूचना के अनुसार कृतियाँ कीजिए. किताबें कहाँ रखते थे? सीने पर, गोदी में, घुटनों पर, माथे से लगाकर. दूसरा प्रश्न है, कविता में प्रयुक्त हुई शब्द के अर्थ लिखिए. एक है इल्म ज्ञान, ब आइंदा भविष्य में, क है साजते आधा माथा टेकने की स्थिति. तीसरा प्रश्न है, वाक्य पूर्ण कीजिए. किताबों की अब बनी आदत नींद में चलने की. किताबों ऐसी कदरें सुनाती है जिनके सेल कभी मरते नहीं थे. प्रश्न तीसरा है, संजाल पूर्ण कीजिए 2 अंकों के लिए. गद्यांश में आया संसार, क्रूर, निर्मम, कठोर, हृदयहीन. जुलिया के मन के भाव दर्शाने वाले स्वर, विनीत स्वर, दबे स्वर. तीसरा प्रश्न है, कारण लिखिए. गृहस्वामी द्वारा जुलिया से माफी मांगना. कारण है जुलिया के साथ क्रूर मजाक करना. प्रश्न चौथा अ, निम्न शब्दों के पर्यायवाची शब्द लिखिए. 1 अंक के लिए है वसुंधरा, पर्यायवाची शब्द है पृथ्वी, धरती, मही, इनमें से कोई भी एक शब्द आपको लिखना है. दूसरा है तरु, पेड़, वृक्ष, दरख्त. ब प्रश्न, निम्नलिखित शब्दों के विलोम शब्द लिखिए. समझदार, नासमझ, पुरानी, नई. क प्रश्न है, निम्न शब्दों के उपसर्ग और प्रत्यय अलग करके लिखिए. अलौकिकता, अलौकिक डैश ता, असफलता, अ डैश सफल डैश ता. ड प्रश्न है, निम्न शब्द युग्म पूरे कीजिए. और ई प्रश्न है, चिन्हों के सामने नाम लिखिए. पहला जो चिन्ह है वह है बड़ा कोष्टक और दूसरा चिन्ह है विस्मयादिबोधक चिन्ह.
आता इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका. Question 1A language study 5 मार्क्ससाठी आहे. ए क्वेश्चन आहे do as directed. First complete the words by using correct letters. योग्य लेटर लिहून तुम्हाला वर्ड्स कंप्लीट करायचे आहे. सेकंड क्वेश्चन आहे put the following words in alphabetical order. Third question आहे write related words of following. स्कूलशी related words तुम्हाला लिहायचे आहे. Question number 4, punctuate the following sentence. योग्य विरामचिन्ह देऊन तुम्हाला वाक्य पुन्हा लिहायचे आहे. Question number 5, write 4 small words, minimum 3 letters each. आणि तो वर्ड आहे स्कूलमेट. स्कूलमेटपासून तुम्हाला कमीत कमी 3 लेटरचे वर्ड तयार करायचे आहे. Question number 2, read the following passage and do the activity. त्यातील A1 question आहे set whether the following statements are true or false. A2 question, complete the following statements. आणि ह्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे ते या पॅसेजवर आहेत. पॅसेज व्यवस्थित रीड केला तर तुम्हाला या ॲक्टिव्हिटी सहज लिहिता येतील. या ठिकाणी पॅसेजमधील पुढील भाग देण्यात आलेला आहे. A3 question आहे find opposite words of the following words from the passage. Same, different. Second आहे poor, rich. Question number 3A, read the following stanza and do the activities. 7 मार्क्ससाठी आहे. पुढे स्टांजा दिलेला आहे, त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. Question number B, match the following. Group A आणि ग्रुप बी देण्यात आलेला आहे. फर्स्टचे आन्सर ऑप्शन नंबर ई आहे, सेकंडचे आन्सर ऑप्शन नंबर बी आहे, थर्डचे आन्सर ऑप्शन नंबर डी आहे आणि फोर्थचे आन्सर ऑप्शन नंबर ए आहे, फिफ्थचे आन्सर ऑप्शन नंबर एफ आहे. A3 question, write a pairs of rhyming words from the stanza. कोणतेही दोन वर्ड्स लिहायचे आहे. Heart, bird, sea, me, storm, warm. या ठिकाणी मराठी माध्यमाची गणित भाग 1ची प्रश्नपत्रिका अभ्यासू. गणित भाग 1 10 गुणांसाठी आणि गणित भाग 2 10 गुणांसाठी असा एकूण 20 गुणांचा हा पेपर आहे. क्वेश्चन नंबर 1A, खालील प्रश्नांची बहुपर्यायी उत्तरांपैकी योग्य तो पर्याय लिहा. या ठिकाणी उत्तर न लिहिता जे उत्तर आहे त्याचे पर्याय त्या ठिकाणी लिहायचे आहे. पहिल्या प्रश्नाचा बी पर्याय बरोबर आहे, दुसऱ्या प्रश्नाचा सी पर्याय बरोबर आहे, तिसऱ्या प्रश्नाचा देखील सी पर्याय बरोबर आहे आणि चौथ्या प्रश्नाचा सी पर्याय बरोबर आहे.
क्वेश्चन नंबर 2, खालीलपैकी कोणतेही 3 उपप्रश्न सोडवा. एकूण 4 प्रश्न दिलेले आहेत, कोणतेही 3 प्रश्न सोडवायचे आहेत. दुसरा प्रश्न, जोडी देण्यात आलेली आहे आणि ती जोडी सजातीय आहे की विजातीय आहे ते लिहायचे आहे. तिसरा प्रश्न, कोणताही एक संच यादी पद्धत व गुणधर्म पद्धतीने लिहा. चौथा प्रश्न, चारपैकी कोणतेही 3 प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत. आता गणित भाग 2 ची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, खालील प्रश्नांची बहुपर्यायी उत्तरांपैकी योग्य तो पर्याय लिहा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिल्या प्रश्नाचा सी पर्याय बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचा बी पर्याय बरोबर आहे, 56 अंश. तिसरा प्रश्न, प्रत्येक रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात? त्याचा ए पर्याय बरोबर आहे, एकच. आणि चौथा प्रश्न, बिंदू एचा निर्देशांक ऋण 2 व बीचा निर्देशांक 5 असेल तर ए बी बरोबर किती? त्याचा सी पर्याय बरोबर आहे, 7. प्रश्न दुसरा, खालील उदाहरणापैकी कोणतेही 3 उपप्रश्न सोडवा. 6 गुणांसाठी आहे. या ठिकाणी देखील 4 प्रश्न दिलेले आहेत, कोणतेही 3 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ पॉज करून संपूर्ण गणित समजून घ्यायचे आहे. आता सेमी माध्यम mathematics 1, question 1A, choose the correct answer, 4 मार्क्ससाठी आहे. फर्स्टचे आन्सर ऑप्शन नंबर बी, सेकंडचे आन्सर ऑप्शन नंबर सी, थर्डचे आन्सर ऑप्शन नंबर सी आणि फोर्थचे answer option number C. Question number 2, solve the following sub questions, any 3, 6 मार्क्ससाठी आहे.
क्वेश्चन नंबर 4 पहा, 4 पैकी कोणतेही 3 क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. सेमी माध्यम मॅथमॅटिक्स पार्ट 2. क्वेश्चन नंबर 1 मधील एक question, choose the correct answer. फर्स्टचे answer आहे 8, सी ऑप्शन करेक्ट आहे. सेकंडचे आन्सर आहे 56 डिग्री, बी ऑप्शन करेक्ट आहे. थर्डचे आन्सर आहे only 1, A option correct आहे. आणि फोर्थचे आन्सर आहे 7, सी ऑप्शन करेक्ट आहे. Question number 2, answer the following 3 sub questions. आता मराठी माध्यम विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1ची प्रश्नपत्रिका. भाग 1 10 गुणांसाठी आणि भाग 2 10 गुणांसाठी असा 20 गुणांचा हा पेपर आहे. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. मी उत्तर वाचत नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ मोठा होईल. व्हिडिओ थांबवून तुम्ही संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक आहे, चुकी बरोबर ते ओळखा. कार्य बरोबर बल गुणिले विस्थापन बरोबर. दुसऱ्या प्रश्नात आहे, गटात न बसणारा शब्द लिहा. गटात न बसणारा शब्द आहे न्यूटन. ऊर्जा व्याख्या लिहा. एखाद्या पदार्थात असलेली कार्य करण्याची क्षमता म्हणजेच त्या पदार्थाची ऊर्जा होय. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पहिला प्रश्न आहे, वस्तूवर बल लावले असता त्याचे वस्तूवर होणारे परिणाम लिहा. स्थिर वस्तू गतिमान होऊ शकते, गतिमान वस्तू स्थिर होऊ शकते, वस्तूची चाल बदलू शकते, वस्तूच्या गतीची दिशा बदलू शकते, वस्तूचा आकार तसेच वस्तूचे आकारमान यात बदल होऊ शकतो. आणि दुसरा प्रश्न आहे, विजेच्या ठिणगीमुळे निर्माण झालेली आग आटोक्यात आणण्यासाठी पाणी वापरू नये, त्याचे कारण लिहायचे आहे. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 वर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. ब प्रश्न, खालील प्रश्नाचे उत्तर लिहा. 3 गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न आहे, विसंगत घटक ओळखा. दुसरा प्रश्न आहे, सहसंबंध ओळखा. वनस्पती उत्पादक, जीवाणू विघटक.
प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पण त्या ठिकाणी थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, प्रश्न पूर्ण आलेला नाही. आपण लिहिलेले आहे, वनस्पतींकडून सर्वोच्च भक्षकाकडे ऊर्जेचा प्रवाह जाताना ऊर्जेच्या प्रमाणात काय फरक पडतो? आणि दुसरा प्रश्न आहे, लस कशी तयार केली जाते? आता सेमी माध्यमाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1ची question paper. Question 1A, fill in the blanks by choosing appropriate option. 3 मार्क्ससाठी आहे. फर्स्टचे आन्सर आहे थर्ड, सेकंडचे आन्सर आहे पॉवर आणि थर्डचे आन्सर आहे 5A. B question, write answers of the following sub questions. 3 मार्क्ससाठी आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे find true false. Second question आहे find odd man out. Third question आहे एनर्जीची डेफिनेशन लिहायची आहे. Energy is the capacity to do work. Question number 2, answer the following questions in details. 4 मार्क्ससाठी आहे. Second question, state the effects of a force acting on a body. Science and technology part 2. Question 1A, fill in the blanks by choosing appropriate option. Question 1 मधील B question, write answers of the following sub questions. 3 मार्क्ससाठी आहे. Question number 2, answer the following questions in detail. 4 मार्क्ससाठी 2 क्वेश्चनचे आन्सर लिहायचे आहेत. Second question, how is a vaccine produce?
आता आहे समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका. त्यामध्ये आपण अगोदर इतिहास व राज्यशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 3 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे दूरदर्शन, दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे लिट्टे आणि तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे आर्यभट्ट. ब प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. पहिला जो गट दिलेला आहे त्याची चुकीची जोडी आहे चंद्रशेखर मंडल आयोग. प्रश्न दुसरा, संकल्पना चित्रे पूर्ण करा. आधुनिक काळातील इतिहासाची साधने, भौतिक साधने, लिखित साधने, दृकश्राव्य साधने आणि मौखिक साधने. दुसरे संकल्पना चित्र आहे इसवी सन 1991 ते 2000 या दशकात झालेले भारतीय प्रधानमंत्री PV Narasimha Rao, HD Deve Gowda, Inder Kumar Gujral, Atal Bihari Vajpayee. प्रश्न तिसरा, चुकी बरोबर ते लिहा. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, पुढील संकल्पना स्पष्ट करा. दोन संकल्पना दिलेल्या आहेत, कोणतीही एक संकल्पना स्पष्ट करायची आहे 2 गुणांसाठी. पहिली जी संकल्पना आहे ती आहे शीतयुद्ध आणि दुसरी संकल्पना आहे जागतिकीकरण. त्यापैकी आपण शीतयुद्ध ही संकल्पना अभ्यासली. आता भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न चौथा अ, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य तो पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. ब प्रश्न आहे जोड्या जुळवा. टिंब पद्धत, टिंबाचा वापर, रॉकी, उत्तर अमेरिका. प्रश्न पाचवा अ, व्याख्या लिहा. उद्देशात्मक नकाशे. विशिष्ट उद्देशाने तयार करण्यात आलेले नकाशे म्हणजे उद्देशात्मक नकाशे होत. आणि वितरणाचे नकाशे, चलांचे भौगोलिक वितरण दर्शवणारे उद्देशात्मक नकाशे म्हणजे वितरणाचे नकाशे होत. ब प्रश्न आहे फरक स्पष्ट करा. दोन दिलेले आहेत, कोणताही एक फरक स्पष्ट करायचा आहे 2 गुणांसाठी. एक आहे भूकंप व ज्वालामुखी आणि दुसरा फरक स्पष्ट करा आहे मंद भू हालचाली व शीघ्र भू हालचाली. त्यापैकी आपण भूकंप व ज्वालामुखी हा फरक स्पष्ट केलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 9वीच्या वर्गाच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.